मी आज बनवणार आहे रवा ढोकळा आणि ढोकळा स्टीम करण्यासाठी इथे पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. इथे घेतलेलं आहे मी एक वाटी दही आणि एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. छान एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला ठेवायचं आहे झाकण. एक 5 मिनटं आपण हे झाकून ठेवायचं आहे. रवा भिजत आहे तोपर्यंत आपण छान भांड्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. 5 मिनटं झालेले आहे, बघूया आपण. थोडंसं पाणी आपण याच्यामध्ये अजून ॲड करायचं आहे. मीठ आणि आपण याच्यामध्ये टाकणार आहोत इनो आणि थोडंसं पाणी आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जे तूप लावलेलं भांडं आहे याच्यामध्ये आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे. छान टॅप करून घ्यायचं आहे. पाणी छान उकळलेलं आहे. हे ताट आपण याच्यामध्ये आता ठेवायचं आहे आणि 20 मिनटं आपल्याला ढोकळा स्टीम करून घ्यायचा आहे. एक 10 मिनिटानंतर ह्याच्यामध्ये आपण काळी मिरी पावडर भुरभुरायची आहे आणि थोडीसं लाल तिखट. आणि परत स्टीम होऊन द्यायचं आहे. आपण फोडणी करून घेऊया. याच्यामध्ये टाकायचं आहे मोहरी, तीळ टाकायचे आहे आणि कढीपत्ता आणि गॅस बंद करायचा आहे. 20 मिनिटं झालेली आहे, आपण बघूया आता. हे बघा, ढोकळा आपला तयार झालेला आहे. आपण आता काढून घेऊया. आणि तयार झालेला आहे अगदी हलका फुलका असा रव्याचा ढोकळा. तर नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.